हॅलो, नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कशात सगळे? मजेत ना? आज आहे संडे आणि सकाळची सगळी माझी कामं झालेली आहेत आवरून. इकडे बघा, काल आम्ही फुलं वगैरे पण आणली होती, झाडं जरा, हे बघा, त्यांना पण आज जरा लावणार आणि सगळं आवरलं आहे. हे बघा, रांगोळी वगैरे सगळं झालं असं. आज साधी सिम्पलच घातली. इकडे बघा अशी. आज जरा जास्त काही नाही करणार आहे. रोज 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 जेवण वगैरे, बाकीची कामं काहीच होत नाहीत मग करायला घेतली तर. आज एकच राईस बनवणार आहे मी, सिम्पल. सगळंच मिक्स करणार, त्याच्यामध्ये भाज्या वगैरे ॲड करणार आणि असंच एक सिम्पल राईस बनवणार. चेतन पण तेच म्हणतोय की आज काहीतरी एकच बनव, सगळंच नको असं. त्याला पण तो म्हणतो की रोज रोजच आपण खातो आमटी, भात, भाजी, चपाती, भाकरी सगळं रोजच असतं ना. मग आज म्हटलं एकच काहीतरी करूया, म्हणजे होईल पण लवकर आणि बाकीची काही कामं असतील तर ती पण आवरायला बरं पडतं मग असं म्हणून. हे बघा मंडळी, असा मी एक राईस बनवला आहे मिक्सवाला. हा चेतनला खूप आवडतो.
मस्त आहे.
तुम्ही पण असं बनवतच असाल.
सुगंध मस्त येत आहे <laughs> राईसचा.
हां तेच ना, हा एक राईसच खायला छान वाटतं आम्हाला. हे बघा असं बनवलं आहे मी. आणि दही आण ना जरा.
ममता, दही आणू की लोणचं आणू?
हां दही आण जा.
दही आणू, हा ठीक आहे, चालेल.
हां विसरले मी घ्यायला जरा. दही किंवा लोणचं काही पण आण, खूप छान लागतो खायला असं मस्त.
हा आणतो. हा हा हा.
म्हणून म्हटलं एकच काहीतरी बनवूया, असं गरम खाता येतं ना मग. आणि इकडे बघा काय चाललंय, हिचं बघा काय चाललंय. हे बघा, हिला पण भरवा असं चालू आहे तिचं. काय काय तुला पण हवंय, तुला पण हवंय, हिला पण हवंय. हे बघा, हे बघा इकडे बघा, चेतन असं मस्त असं तुळशीचं रोप लावतोय आता. आधीचं होतं ते आम्ही काढलं त्याच्यामधनं, कारण तेवढं वाढतच नव्हतं. आता जरा हे आणलंय, बघूया आता किती वाढतं.
हम्म.
मोठी होते नंतर मग ती कसं त्याला सूर्यप्रकाश पण मिळत नाही ना, त्यामुळे लगेच हे होऊन जाते मग ती ना, वाढ खुंटते त्याची, राहत नाही तेवढी असं.
हम्म. हो.
हे बघा मंडळी, सगळी झाडं आहेत ना जरा व्यवस्थित लावतोय, कारण का की दोन्ही पण गॅलरीमध्ये होती, हॉलच्या पण आणि बेडरूमच्या पण. मग मी असं चेतनला म्हणते की आपण एकाच ठिकाणी ठेवूया सगळी जी काय आहेत ती, म्हणजे कसं बरं पडतं मग ती. ही बघा अशी वेल पण कशी केली आहे, खूप गेली होती इकडे अशी वरपर्यंत, पण आहे ना कट केली मी, काढून टाकली, कारण का ती जास्त पण होते ना, नाही तेवढी बरी वाटत मग. अशी सगळी झाडं आहे बघा, अजून पण खूप आहेत, सगळे तर काढून टाकणार, जेवढी पाहिजे तेवढीच ठेवणार. आणि ही बघा हिला कुठे बसवलंय बघा, काय चाललंय बघा, विंडोतून बाहेर गेलेली माहिती आहे काही पण. आणि माझं टोमॅटोचं झाड बघा केवढं झालंय मोठं, हे बघा एवढं झालंय मोठं, हे बघा एवढं मोठं झालंय, किती मस्त वाटतं ना. पण काय माहीत कधी टोमॅटो ह्याला धरणार. त्याला असं जरा आता बांधून ठेवूया, नाहीतर ना ते असं पडतंय खाली सारखं. हां असं बांधूया जरा त्याला. हे बघा झालेत सगळी झाडं वगैरे लावून आत्ता. आणि प्रकारे हे बघा सगळी झाडं एकाच गॅलरीमध्ये ठेवली आहेत आम्ही. हे बघा अशी तिकडपासून इथपर्यंत असं छानसं फूल पण आलं याला. हे बघा मस्त सुंदर आहे दिसतंय.
घर म्हटलं ना की काय नाही काहीतरी म्हणजे साफसफाई चालूच असते कायम. आणि बघा इकडे चेतन पण साफसफाई चालू आहे त्याची पण. चेतनने पण बघा सगळं हे बघा सामान या बाजूला लावलं आहे इकडे असं ते नको असलेलं. आणि ही इकडची बाजू रिकामी ठेवणार आहे आम्ही आता अनामिकासाठी खेळायला. हे बघा, कारण मग ती अशी चढते ना इकडे वरती वगैरे, मग म्हणून म्हटलं की जरा तिला पण जागा करूया, म्हणजे होईल ना थोडं तिला खेळता येतं. आणि जेव्हा आमचं लक्ष वगैरे नसतो ना तेव्हा ती जाते बाहेर वगैरे त्यावेळेला, म्हणून म्हटलं की थोडीशी तिला पण जागा होईल, झाडं एकाच गॅलरीमध्ये ठेवू आणि इकडे मोकळंच ठेवू असं. आणि पाणी पण हे बघा आत्ता मी असं तापत ठेवलं आहे जरा चेतनसाठी, त्याचा हात वगैरे परत मग ते स्किनचा प्रॉब्लेम आहे थोडा, मग म्हटलं ते मातीत हात ह्याच्यात त्याच्यात जात राहतात, म्हटलं जरा जरा गरम पाण्यात हात वगैरे धुवू देत व्यवस्थित चांगले, म्हणजे कसं तेवढं बरं असतं ना. मंडळी बघा अनामिका कशी बसली आहे. आणि इकडेच बघा आमच्या इथे ना लग्न आहे, हे बघा इथे, तेवढं नसेल दिसत तुम्हाला. वाव किती मस्त ना, बँजो पण आहे बघा. या माडीत गाडीत आम्हा शंकर मल्हारी, जत्रा होतोस तुझ्या खेड्याच्या वाडीला, जत्रा कुडूस करतोस तुझ्या खेड्याच्या वाडीला, आय गुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला. हे बघा आत्ता मंडळी मी इकडे जेवण करून घेतलं आहे, कारण की जरा जायचं होतं आम्हाला बाहेर. तर आता 4:30-5 वाजलेत आत्ता. आता येऊन पण मी म्हटलं कधी जेवण करणार, मग कंटाळा पण येतो, म्हणून आता असं पालकचं गरगटं छानपैकी केलं आहे, शेंगदाणे वगैरे घालून राईस आणि चपात्या वगैरे मी करून घेतल्यात आधीच. आल्यानंतर आता काहीतरी भाजी वगैरे किंवा काय असेल तर करणार थोडंसं, नाहीतर मग हेच आम्ही खाऊ. आणि आता आमची निघायची तयारी चालू आहे. तर हा मी आता ब्लॉग इकडेच एंड करते आहे. तर तुम्हाला माझा हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका कोणी नवीन असेल तर माझ्या चॅनलला. तर चला आपण आता भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Till then bye, take care, love you all, bye bye, see you.